आपण शॉर्टमध्ये ही रेसिपी बघतोय उकडीचे मोदक. त्यासाठी काय केले, एक वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं, त्याच्यामध्ये थोडीशी साखर, चवीनुसार मीठ आणि तूप घालून पाणी गरम करून घेतलं आणि त्याच्यात एक वाटी तांदळाचं पीठ घातले. एक वाटी पाणी, एक वाटी तांदळाचं पीठ घालून हे व्यवस्थित याची उकड काढून घेतले. आता हाताला चटका बसत असतानाच पाण्यामध्ये थोडासा हात बुडवून हे पीठ असं सॉफ्ट असं मळून घेऊयात. तांदळाचा सॉफ्ट असा डो मळून झालाय, बघू शकताय. इथपर्यंत सॉफ्ट असं पीठ मळायचं. जरी आपण गोळी केली ना त्याला क्रॅक नाही गेलं पाहिजे, तितकं सॉफ्ट हे पीठ झालं पाहिजे. आता आपण सारण बनवून घेऊयात. बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आपण बनवतोय उकडीचे मोदक नैवेद्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बनवून घेणार आहे त्याचं सारण. गॅस ऑन करूया, कढईत ठेवून द्यायची. कढई शक्यतो जाडबुडाची घ्या, म्हणजे खाली सारण करताना करपणार नाही. कढई आता थोडी गरम होऊन देऊयात. ये इसको आता कढई गरम झाले. सुरुवातीला 2 चमचे तूप घालून घेऊयात. तूप थोडंसं गरम झालं की गॅसची फ्लेम लो करायची आणि ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. ड्रायफ्रूट थोडेसे आपल्याला हलके भाजून घ्यायचेत छान असं, तर थोडासा क्रंच येईपर्यंत भाजून घेऊयात. ड्रायफ्रूटसोबतच भाजून घेऊया थोडीशी खसखस. खसखसची टेस्ट छान येते. आता काढून घेऊयात आपण हे. सगळं काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये थोडंसं परत 1 चमचा तूप ॲड करणार आहोत आणि थोडंसं हे खवलेलं खोबरं आहे ते थोडंसं हलकंसं भाजून घेणार आहोत. छान असं हे पण भाजून घेऊयात. एकसारखं भाजायचं, थोडासा याचा कच्चेपणा जाईपर्यंत हलकं हलकं भाजून घेऊयात. एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर हे करपतं. थोडंसं तूप ॲड करूयात, मिक्स करूयात.
थोडंसं असं भाजलं की आता आपण ह्या स्टेजला काढून घेऊयात. खोबरं जास्त वेळ भाजायचं नाही, नंतर आपण गुळासोबत पण त्याला भाजणार आहोत. सो आता काढून घेऊयात. आता खोबरं काढून झालंय, एक चमचा तूप घालून घेऊयात. ह्याच कढईमध्ये आपण गूळ घालून घेणार आहोत. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शक्यतो खोबऱ्यापेक्षा थोडा कमीच घ्यायचा गूळ, आणि जास्त मोदक गोड पण चांगले नाही वाटणार. आणि तुमच्या आवडीवरती सुद्धा राहणार आहे की तुम्हाला जास्त गोड हवेत की नको आहेत. एकसारखा गूळ आता वितळून घेऊयात. मोदक खाताना गुळाचे खडे नाही लागले पाहिजेत, ह्या स्टेजपर्यंत गूळ वितळून घ्यायचा एकसारखा. थोडासा गूळ वितळला की परत आपण जे मगाशी भाजून घेतलेलं खोबरं आहे ते घालून घेऊयात सगळं. आता हे व्यवस्थित एकसारखं सारण परतून घ्यायचं, एकसारखं होईपर्यंत छान असं मिक्स करूयात. गूळ जोपर्यंत त्यातला मेल्ट होत नाही तोपर्यंत सारण एकसारखं व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकताय छान असा त्याला कलर यायला लागतो, छान सुगंध सुटला याचा. आपण भाजून घेऊयात एकसारखं. छान अशी वेलची पावडर आणि भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स हे छान असे मिक्स झाले, त्याच्यात सारणही आपलं तयार झाले, बघू शकता. छोटा लहान साईजचा साचा घेतलाय, त्याला काय करायचं, आतून थोडंसं आधी असं तूप लावून घ्यायचं सगळ्या साच्याला. आणि त्याच्यामध्ये काय करायचं मग असं थोडं थोडं पीठ घालून घेऊयात. पीठ घालून पीठ एकसारखं आतनं पसरवून घ्यायचं. पीठ हाताला चिटकत असेल तर थोडंसं थंड पाण्याचा हात घ्यायचा आणि पीठची असं साच्याला तुम्ही दाखवू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं एकसारखं पसरून घ्यायचं आतून. जास्त पातळ ही लेअर द्यायची नाही, जास्त जाडही नाही, मीडियम साईजमध्ये अशी सगळीकडून लेअर देऊन घ्यायची आणि छान असं <coughs> पसरून द्यायचं. एकसारखं सारण सगळीकडे बसलं पाहिजे, यासाठी आतलं जे कोटिंग आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे, ते आपण व्यवस्थित लावून घेऊयात. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छान एकसारखं असं लावून झालं की आता काय करायचं आहे, त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सारणही थोडं थोडं करून त्याच्यामध्ये असं भरून घ्यायचं.
बोटाने त्याला आतमध्ये प्रेस करायचं आणि दाबून सारण भरून घ्यायचं आणि असं हे वरून पॅक करून द्यायचं. ओके, आता हे काढून घ्यायचं. काढताना बघू शकताय तुम्ही कुठंही या मोदकाला क्रॅक गेलेला नाही आहे किंवा काही झालं नाही आहे. व्यवस्थित अगदा एकदम साच्यातून व्यवस्थित बाहेर येतो. छान असा आपला उकडीचा मोदक तयार होतो. दिसतो ना सुंदर आणि एकदम लुसलुशीत आहे. बघू शकता याच पद्धतीनं सगळे मोदक करून घेऊयात. ह्या पद्धतीनं आपले सगळे मोदक तयार करून झालेत. आता तुम्ही बघू शकताय एक वाटी तांदळाच्या पिठामध्ये ह्या साईजचे 1 2 3 4 5 6 7 8 18 मोदक तयार झालेत. आता हे आपण उकडून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एका साईजचे किती सुंदर मोदक दिसत आहेत ना. चला तर मग आता उकडून घेऊयात. आता आपण इथं मोदक उकडून घ्यायला अशी चाळण घेतली, त्याला थोडंसं तूप नाही तर तेल लावून घ्यायचं असं, म्हणजे मोदक खाली चिटकणार नाहीत. एकसारखं सगळं पसरवून लावून घ्यायचं असं. त्याच्यावरती अशी ही चाळण ठेवून द्यायची. आता पाणी खालचं गरम होतंय तोपर्यंत काय करायचं, एक एक मोदक आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं पाण्यात डीप करायचा आणि मग त्याच्यामध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे काढताना ते मोदक इझिली निघतात. सगळे मोदक आपण असेच चाळणीत ठेवून देऊयात. आपले सगळे मोदक ठेवून झालेत. आता झाकण देऊन त्याला एक वाफ देऊन घेऊयात एक 15 ते 20 मिनटं. आपल्या तांदळाच्या उकडीचे तर मोदक आपण बनवून झालेत. आता आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे मोदक, जे की उकडीच्या मोदकापेक्षाही टेस्टला तेवढेच सुंदर लागतात. आता याच्यासाठी काय केले, गव्हाचं पीठ इथं असं घट्टसर मळून घेतलंय, त्याचा एक गोळा करून घ्यायचा. सारण सेमच असतं सगळ्या मोदकांना, त्यामुळं सारण जसं पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवले तसंच बनवून घ्यायचं. आणि हा गोळा असा जास्त पातळही नाही आणि जास्त जाडी नाही, आपण जशी चपाती लाटतो ना त्या पद्धतीनं अशी चपाती लाटून घ्यायची. आपण आता चपाती ती लाटून घेऊयात. एकसारखं लाटून घ्यायचं. एकसारखी चपाती लाटून घेऊयात. आता काय करायचे, आपण एक मोठी चपाती लाटून घेतली आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या एकाच साईजच्या सगळ्या पुऱ्या बनवून घेतल्या, जेणेकरून सगळे मोदक एकसारखे होतील. आता काय करायचं, हे बोट आणि अंगठा ह्याच्यामध्ये ही पारी अशी फोल्ड करायची आणि ह्याला कळ्या पाडून घ्यायच्या, अशा एकसारख्या अशा कळ्या पाडायच्या.
सगळ्या कळ्या अशा पाडून घेऊयात आपण. अशा कळ्या पाडून झाल्या की त्याच्यामध्ये आता सारण भरून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्याच्यामध्ये सारण भरून घेऊयात. सारण भरून झालं की अलगद मोदक असा असा बंद करत यायचं वरपर्यंत. हलक्या हाताने असा बंद करून घ्यायचा एकसारखा. वरचा शेंडा थोडासा काढून टाकूयात आणि आपला छोटूसा असा मोदक तयार होतो. बघू शकताय, छान असा मोदक तयार झाला आहे. आता आपण याच पद्धतीनं सगळे मोदक तयार करून घेऊयात. आपले इथं गव्हाच्या पिठाचेही मोदक तयार झालेले आहेत आणि राहिलेल्या पिठाच्या मी अशा फळं बनवून घेतलेत. ते नुसते अशी उकडून छान लागतात, त्यामुळे मी जास्त मोदक केले नाही आहेत. हे आता आपण उकडून घेऊयात. आता आपण झाकण काढून बघूयात मोदक तयार झालेत का. छान असे याला वाफ बसले. आता आपण बघू शकतोय मोदक किती सुंदर झालेत. आता सगळे मोदक काढून घेऊयात. तुम्ही बघू शकताय छान असे आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. एक पिठाच्या वाटीमध्ये आपले 17 मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला?